आयोजकांना भेटा. आयोजक आहेत हे माझ्याकडे काय कळणार.
सुटला चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय चौऱ्याऐंशी व्या गटामध्ये सेमीला पात्र? लढत चालू आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आहे. पलीकडे ढाकणीकर, मध्ये तोंडोलीकर आणि त्याच्या आड्या निकाल गेला थर्ड अंपायरकडं. घ्या पंच्याऐंशी लावून घ्या. कितवा? हा बघाय बघतात. हा कोणीचा निकाल बघून घ्या. आणि किती दिले त्याच्या? सोळा पंच्याऐंशी.